तर हाय गाईज सगळ्यांना, माझा अवतार बघून तुम्हाला वाटत असेल ही काय झोपेतून उठल्यासारखी व्हिडिओ बनवते. तर मी होळी खेळली सकाळी भाच्यासोबत, मम्मीसोबत, आम्ही घरातच. आणि बघा ह्यांनी तर धुतलंय. हाय गाईज, हाय गाईज, बघा होळी खेळली होती, ह्यांनीच मला कलर लावलाय बघा. सारखा आता थांब ना लावू दे, आता थांब ना लावू दे म्हणून कलर लावलाय मला सकाळपासून. खाली तर कुठं काही गेले नाही मी. काल मुंबईवरनं आले, त्याच्या आधी एक्झामसाठी मी सोलापूरला गेलते, तिथं हप्ता गेला. त्यानंतर मुंबईला गेले, तिथं हप्ता गेला. आणि काल रात्री मी पुण्याला आले आणि आज सकाळी तर होळी आहे, त्यामुळे जरासा आपलं घरामध्येच मला पण असं जरा तब्येत ठीक नाही, असं प्रवासामुळे होतंय वाटतं. तर कुठंच गेले नाही मी, पण भाच्यानी काय कलर लावलेला आहे, तर आता धुवायचं सगळं. झोपले होते मी दुपारी. सोन्या बापरे पडले असते ह्याच्या अंगावर, आता मागं खेळते असा आणि मी डायरेक्ट अशी झाले. मम्मी ह्याच्या अंगावर पडले असते मी आता, माहित आहे का?
काय रे बोलया?
मम्मी पण <laughs> तो बी सांगतो माझ्या अंगावर पडले असते आता. मम्मी पण बसली, सगळं झोपलो होतो आम्ही.
काय म्हणा मी बरं.
काय मम्मी बसली इथं उठून, आता मम्मी पण झोप जिंच्या बघा मम्मीच्या पण लाईट पण नाही लावलेली, झाडू पण नाही मारलेला, पसारा आवरायचा, झाडू मारायचा आहे.
बघा जिंजा बघा माझ्या कशा झाल्या.
लाईट लावते जरा. हा पसारा आवरायचा, झाडू मारायचा, सगळा पसारा असंच पडलेला आहे बघा. सगळं झाडू बिडू मारायचं, आतमध्ये तसंच पडलेलं आहे, उचलायचं सगळं. उठलं की ऐ ढे करायला म्हणलंय. उठलं की पहिले चहा बनवला आणि चूळ भरून चहा पेलाय. आता तोंडात पाय धुते जरा, ही कलर बिलर काढते सगळा. कपडे धुवायचे आहेत माझे. आपण बसलेत आपल्या गॅलरीमध्ये बघत मस्त, काय टेन्शन आहे. तू काय असं करतो सोन्या, पडशील ना रे, ह्याच्यावर चढतो खुर्चीवर तो. एक तर माझ्या जॉबचा म्हणजे इश्यू झालाय, म्हणजे मी आता जिथं जॉबला होते मुळे हॉस्पिटलला तिथं जाणार नाहीये, त्यामुळे मी घरीच आहे आता. हप्ताभर घरी थांबणार आहे आणि त्यानंतर मी जॉब बी बघणार आहे. जरा वैताग आलेला आहे, मी 8 दिवस जरा रेस्ट घेते जीवाला आणि मग बघू जॉब पुढच्या महिन्यातच डायरेक्ट मग जॉईन होईल 1-2 तारखेला. दुसरीकडे बघते आता, एक दोघीला सांगितलंय, मग इंटरव्ह्यूला जाईल सोमवार मंगळवारी वगैरे आणि मग डायरेक्ट नवीन जॉब. इथे हे जवळ होतं म्हणून काय वाटत नव्हतं, पण जाऊ द्या, थोडासा इश्यू झाला म्हणलं काय. बड़े बड़े शहर, बड़े बड़े हॉस्पिटल में छोटी छोटी बातें होती रहती है. सेनोरिटा, सेनोरिटा नहीं मैं माधुरी है. त्याला बरं वाटत नाही, ताप आहे, दुपारी असला त्याला ताप आलता, पप्पाला सांगतो त्याच्या,
हा सांग.
बोलतो आता. एवढा त्याला ताप आला होता ना, बापरे.
हॅलो, माझ्या आजीने बरं केलं.
त्याला आणलं, भावाने आणून सोडलं, भावाने आणून सोडलं तर मग त्याला तापाचं औषध पाजलं, त्याला तासभर पुसत बसले, त्याचा अंग दाबत बसले, तेव्हा त्याचा ताप उतरला. औषध पाजले वगैरे आणि मग झोपवलं आणि जेवून मग बसलाय खेळत आता. नाहीतर नुसतं झोपून होता तो.
आत्या राहणार आहे म्हणा घरीच, मी इथंच राहतो म्हणा.
<laughs>
मी इथं राहतो.
नाही येत म्हणा,
नाही येत.
राहतो म्हणा.
उद्या येतो म्हणून, उद्या
उद्या येतो, उद्या.
इथं राहायचं म्हण त्याला आत्यापाशी. माझा लय लाडाचा आहे. इथं आला तर माझ्याशिवाय राहत नाही, माझा पिच्चा सोडत नाही तो.
दे बाबा टाकून दे.
आज राहतो म्हणतोय इथं.
राहतो म्हणा,
हे राहतो इथंच मग.
राहतो म्हणा.
हे बघा माझ्या आत्या काय करते.
<laughs> बघा माझ्या आत्या काय करते म्हण. त्याच्या हातात दिलाय फोन, तो मला म्हणतोय थांब मी आत्या तुझा ब्लॉग बनवतो. इथं आत्याला घरी राहिलं ना
आत्या काय करायली बघा, कपडे कपडे धुते, कपडे फिरवाली, कपडे धुते.
कपडे भिजवायली. हा कपडे पण धुवायचे. बघा माझ्या आत्या काय करायली म्हण बघा आता. त्यामुळं जॉब असलेलं बरं असं मला <laughs> वाटतंय घरी राहून. आता एवढे मोठे कपडे धुवायचे बघा, एवढे कपडे धुवायचे. मी एकतर मुंबईवरून आले, तिथले कपडे अजून इथं प्रवासाने ती वास येतो कपड्याचा, ती माझ्याच खंडीभर कपडे आहेत. सोन्या इकडे कर असं. आता दिसती का बघ त्याच्यात?
हा देते तुम्हाला.
हा दिसती तू म्हण. त्याला हातात दिला कोण मी पकडतो म्हणून आत्या मी पकडतो. माझ्या मरणाचे कपडे आहेत, मी काल आणलेले, मम्मीचे कपडे आहेत, सगळ्यांचे कपडे आहेत. आता भिजवते आज जरा जाणार आहे मी खाली. मी दिसत नाही सोन्या, तो बघतोय मी काय करते आणि परत फोन मध्ये पण बघतोय.
आणि नळ पण चालू नाही,
नीट कर.
आ?
नळ चालू कर.
नळ चालू करू?
हा तू
हा नळ पण चालू नाही, मग नळ चालू करायचं. मम्मी आवाज कम कर ना यार टीव्हीचा. मम्मीचा एक सिरियल ना खरंच मला वैताग येतो कधी कधी.
ए टीव्हीचा आवाज बंद कर.
तुझा ना तिकडे इथं कुठे आला?
तिकडे गेलाय सांगायला टीव्हीचा आवाज. हात काढ की सोन्या तू इथला. हा हात काढ रे, बोट काढ बोट. हा हा असं <laughs> बरोबर धरलाय म्हणून बघा.
दिसतंय त्यानं बरोबर धरतंय, मला येत नाही. एवढा पक्का बाजून द्याय त्यानं.
ए याचं केल्यावर ना असं करायचं, असं केल्यावर नंतर असं केल्यावर होते.
हा? बर बाबा, होय रे बाबा, मला मरणाचे कपडे आहेत बाबा खरंच. आता माझं पिट्टा पडतंय कपडे धुवून. एक बकेटच्या वर कपडे आहेत, मरणाचे कपडे आहेत, लय कपडे आहेत बाबा धुवायचे. हे फेस वॉश आहे का माझा इथं पडला, संपला ह्याला आता. ॲक्ने स्टार आहे, पिंपल साठी वापरते मी. तर तिकडं अगं मग पाणी कमी पडलं ह्याच्यात. अजून कपडे भर. त्याला सर्दी झाली आहे का? सर्दी झाली
आता लिल मागितलाय आता.
आता लिलमा. हा आता लिलमा घेतला आत्याने. बरं वाटत नाही लेकराला माझ्या, त्याला इकडं आणलं सकाळपासून, बरं वाटत. बस झालं.
मी दिसलं पाहिजे तुला.
हा बर बर बर, तू दिसला पाहिजे रे मला. मी नाही पण त्यावर तो दिसला पाहिजे मला. लय डेंजर आहे पोरगं ते. त्याला पण ब्लॉग बनवायचा लय नाद आहे. आता एवढे कपडे मी कधी धुवन मला काय कळत नाही. आणि एकतर मला आता मम्मी म्हणली आज काय ना काय नॉनव्हेज करायचं असतं. मी दिसते का सोन्या बघू बर. मम्मी म्हणली आज काय ना काय नॉनव्हेज करायचं असतंय, तर आता मी जाणार आहे वज.
आणि आजी ना करायला गेली.
आजी आजी सू करायला गेली ना, सगळं सांगते बाई, काय बोलावं याला आता.
हा,
आता जायचं खाली, मग कलाशंकरला जावं लागतं. इथून माझ्या घरापासून जरा एक 10-15 मिनिटं चालत जावं लागतं, 10 मिनिटं.
आता मी पण जाणार आहे खाली दुकानला.
हा तो पण जाणार आहे बरं का गाईज खाली, त्याचं पण सांगा.
मला पुलटी आणायची ते.
त्याला फ्रुटी आणायची म्हण, फ्रुटी नाक गळायलंय,
ए, ती ती- ती काय का ठरलं तू?
फेकायचा ना तो. त्याला फ्रुटी आणायची. थंड वाट
मग माझं पाय तिथे नाही.
चांगलं छान वाटायला लागले थंड. त्याचे पण पाय बघा मग. आता मी तोंड धुते आणि मग निघते आहे का नाही. काय काप नाही ते कांदा वगैरे ग. तर खायचं होतं बकऱ्याची वजडी, पण वजडीच भेटली ना, मग मटण आणलंय बकऱ्याचं अर्धा किलो आणि शिजायला टाकलंय. आणि मला तर तसं पण लय आवडतं बकऱ्याचं मटण. मम्मीला म्हणलं ही दे मला ही करून चिरून वगैरे कांदा, मीच चिरायला लागले कारण मीच बनवणार आहे भाजी. मम्मीला म्हणलं दे, तर बघा कशी बसली बघा खुर्चीवर कशी बसली बघा, पण ती काय करायला मागत नाही. आणि बकेट भरून कपडे आहेत, म्हणलं मी धुते त्यावर तू ही मसाला करून दे मला. काय नाही, ही सिरियल लावलाय आणि बघत बसली मस्त असे बघा. आणि बारकी बहीण तिकडे रूम मध्ये झोपलेली आहे. आता हे कधी होणार बरोबर? मी कर ना मम्मी ग, तेवढा मसाला करून दे, माझे मी करते. मटण शिजते तवर माझे कपडे होते धुवून, माझे कपडे पडले धुवायचे. गरम लय भयंकर व्हायला लागले. खाली कुठं गाणं लागले? खाली गाणे लागले, दिसणार नाही रात्री. रात्री म्हणजे अंधार आहे सगळा, बाहेर दिसणार नाही तुम्हाला कुठे लागलेत गाणे. होळीमुळे लावलं डीजे वगैरे खाली. पिल्या आला होता, पिल्या गेला बाबा घरी, आम्हाला करमत नाही आता. भावाचा पोरगा आहे भाचा माझा, टिल्या टिल्या एवढं एवढं हाय पण लय बोलतंय. आणि ते म्हणतात ना म्हातारा माणूस आणि लहान लेकरू घरात असल्यावर मस्त वाटतं, ती खरंच आहे बरं. ती गेला आत्ता, भया आलता घ्यायला गेला आत्ता, त्याला करमना झालंय मला. बड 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 सुरू असते नुसती. गरम काय व्हायले मम्मी? अगं फॅन बिन लावत जा की जरा, फॅन बंद ठेवलाय मम्मीने. फॅन तर किती घाण झाला मम्मी बघ बाया.
करावं लागेल उद्या वगैरे आता साफ. आता मी घरी आहे, जॉब सोडून बसले म्हणल्यावर मलाच करावं लागेल. आता सगळं घरातलं मला करावं लागतं बरं का. आता जेवढे दिवस 8-10 दिवस जेवढं, पण आता हा महिना मी जाऊच देते, मग जॉबचं बघते, आराम करते मी जरा 8-10 दिवस अजून. 1-2 तारखेनंतर जॉईन करायचं बघते, तर आपलं घरात बसायचं, आराम करायचं. नाही पाणीच चालू कर म्हणते. एवढं मोठं मला दम लागला, ही एवढी एवढी मोठी बकेट भरून बघितलं का, एवढी मोठी बकेट भरून कपडे धुतलेले. आता ही बहिणीने अजून कपडे टाकलेले तेवढे, ही एवढे मी नसते धुवत, मला तेवढंच काम नाही. मम्मीचे माझे तिचे काय धुतले कपडे.
सारखं आहे, कुठंच येत नाहीये.
ओरडायला लागली फोनवर आहे का. पिळून टाक, तिथंच पिळून टाक मम्मी कपडे. आता तिथं पाणी नाही, ही नाही, सगळं हॉलमध्ये पाणी होतंय. हा गॅलरीमध्येच पिळून टाक. मी बकेट आणू का तिकडं? मम्मीला पिळायला सांगते, मग कंबर दुखायला लागले एवढे कपडे धुवून. बापरे बापरे, धर ग मम्मी, ठेव का इथं पिळ कपडे. मम्मी आता कपडे पिळून इथंच. तर मटण शिजले, आता मटण शिजले, फोडणी द्यायची आता. मसाला मम्मीने बनवून ठेवलाय, मिक्सरला लावायचा आहे, मिक्सरला लावते आणि फोडणी देते. बसते जरा 15 मिनिटं, मला लय दम लागला कपडे धुवून. अगं किती वरडती, माझा पण ब्लॉग चालू आहे ना. लय वरडती फोनवर, तिच्या मैत्रिणीचा फोन चालू आहे, बारकी बहीण. पाणी सांडलं सोड ना, पडती मग मम्मी बकेटी. पाणी पाणी झालं सगळं हॉलमध्ये. एवढं करून एवढं कपडे धुवून मी दमून बसले इथं, आणि तरी मम्मी वरडायली मला. मला म्हणते काय तू कपडे धुतले, आयो माझी कंबर. हो काही मम्मी, मम्मी इकडे बघ ना. म्हणते काय मला कामाला लावलं तर अर्धा हागर काम ठेवलंय म्हणते. काय मम्मी ग? ए मम्मी
तुझं नसती धुतली तर बरं झालं असतं राव.
<laughs> नसते धुतली तर बरं झालं असतं म्हणून मम्मीला. काय मम्मी,
भांडी बी ढेकभर घासली दिले, तू घरात असून काय करत नाहीस राव.
काय मम्मी कपडे धुतले एवढे मोठे तरी अशी करती यार. खरंच बाबा भाजी बनवणार आहे, भांडे तर एवढे मोठे घासले मम्मी, इथं आहेत अजून भांडे.
तरी बी अजून ते 2-3 भांडे राहिले.
एवढे मोठे होते का भांडे? काय नव्हते.
काय बोलते तुझे,
कपडे नुसतं पिळायला एवढं मोठं धुवून दिलेत कपडे, पाणी नाही, नाही तर तिथं मी पिळून टाकले असते, नुसतं वाळवायला दिले असते. आत पाणीच नाहीये तिकडे नळाला. मग इथं गॅलरीत पाणी भरून ठेवलेलं आहे प्यायचं आलेलं ड्रम मध्ये, इथल्या इथं पिळून टाक म्हणलं इथंच.
कुठं वाळू घालायचं कपडे?
मग म्हणूनच तेवढे धुतलेत मी कपडे. वाळवायला जागा नाही एवढे, हे लोखंडाचे ना का 3-4 स्लाइड आहेत असे नुसते, तेवढ्यातच सुकवावं लागतंय. मग त्याच्या हिशोबानेच कपडे धुवावं लागतात. मग एक मोठी बकेट धुतली, आता अजून मोठी बकेट उद्या धुवावं लागते. पतीचे कपडे आहेत ते सगळे.
मम्मी विचार करायला लागला आता कुठं टाकू कुठं टाकू. होय मम्मी टाकते आता. मम्मी कुठेतरी डबल डबल एकावर एक टाकायला लागली आहे का, वाळते म्हणून उन्हाला आता. चला बाबा मला ना भाजी बनवायची आता, मी बंद करते ब्लॉग. मी दमले यार कपडे धुवून. भाजी बनवते मस्त, खाते पिते. आता डायरेक्ट उद्याच ब्लॉग बनवते, कारण मी घरीच आहे आता. तसं पण काय करणार आता, दिवसभर जॉबला असले तर मला तिथं फोन वापरतात नाही, ब्लॉग बनवते. घरी आहे म्हणल्यावर काय ना काय काय नाही काय, आता फोन आणि मी एवढंच चालू राहणार आहे.